माटरगावच्या भरबाजारात चुलत भावानेच चुलत भावाला कुऱ्हाडीने तोडले. निघृण खुनाने आठवडी बाजारात खळबळ, नराधम आरोपी पळून गेला. पैशांच्या वादावरून नृशंस कृत्य, दोन महिलाही गंभीर जखमी. जिगाव प्रकल्पात जमीन गेल्याने कोट्यवधी रुपये मिळाल्यानंतर अवघ्या काही लाखांसाठी दोन चुलत भावात वाद निर्माण झाला होता. या वादाचे पर्यवसान आज एकाचा काटा काढण्यात झाले. चुलत भावाने 40 वर्षीय चुलत भावाला भर बाजारात आज दुपारी 2 वाजेच्या सुमारास कुऱ्हाडीने डोक्यात वार करून खून केला. एवढंच नाही तर मृतकासोबत असलेल्या चुलत वहिनीवरही कुऱ्हाडीने जीवघेणा हल्ला करून त्यांनाही जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. शेगाव तालुक्यातील माटरगाव बुद्रुक येथील आठवडी बाजारात भर दुपारी हा खुनी थरार घडला. ग्रामस्थांच्या माहितीनुसार जिगाव प्रकल्पात या दोन चुलत भावांना प्रत्येकी 1 कोटी रुपये मिळाले होते. तर फक्त 13 लाखावरून या दोघात वाद होता. या वादात एका भावाने दुसऱ्या चुलत भाऊ संपविला आहे. या घटनेने भर बाजारात एकच खळबळ उडाली होती. जलंब पोलीस ठाणे अंतर्गत येत असलेल्या माटरगाव येथील आठवडी बाजारमध्ये मूळचे भास्तन येथील रहिवासी व सध्या खामगाव येथे राहणारे शत्रुघ्न मिरगे वय 40 यांच्यावर त्याच्या चुलत भाऊ सोपान मिरगे राहणार माटरगाव याने पैशाच्या वादातून भर बाजारात मानेवर, डोक्यावर कुऱ्हाडीने वार करून भर बाजारात त्याचा अगदी निघृण खून केला. मृतकाच्या पत्नी राणी व साली मोनाली भागवत राहणार अकोला या बचावासाठी धावल्या असता त्यावरही आरोपीने कुऱ्हाडीने सपासप वार केले. त्यात त्या गंभीर जखमी झाल्यात. मृतक व त्याचा चुलत भावामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून पैशावरून वाद सुरू होते. या दोघांनी या आधी जलंब व खामगाव पोलिसात परस्पराविरुद्ध तक्रारी देखील दाखल केलेल्या आहेत. त्याच वादाचे पर्यवसान आज भरबाजारात एका निघृण खुनात झाले. या घटनेची माहिती कळताच जलंबचे ठाणेदार अमोल सांगडे व पोलीस कर्मचारी तातडीने घटनास्थळी पोहोचले. त्यांनी घटनास्थळाचा पंचनामा करून खून झालेल्या इसमाचे प्रेत ताब्यात घेत खामगाव येथील शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवले. दोन गंभीर जखमी महिलांना उपचारासाठी खामगाव येथील शासकीय सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. चुलत भावाचा खून करणारा सोपान मिरगे हा घटनास्थळावरून पळून गेला असून पोलीस त्याचा कसून शोध घेत आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.